पाळण्यात झोपला तिनं आपल्या छातीचं दूध पाजला. माझ्याकडे हा दुय्यमी गाणा होता. गेल्या वर्षी मी हा गाणं म्हणलं होतं, दुय्यमी गाणं. कोणाला एवढ्या हुशार सांगता? हा? त्या सतीला आशीर्वाद. मला एक सांगा माझे माय बापू हो, आम्ही जरी शाहीर असलो पण आमच्यापेक्षा ज्ञानीवंत हे लोक आहेत ना, आमच्यापेक्षा ज्ञानीवंत हे लोक बसून आहेत ना. मला एक सांगायची, आम्ही जरी शाहीर असलो, आम्ही अर्थ झालो कधी आम्ही शाहीर झालो म्हणून, पण आमच्यापेक्षा ज्ञानीवंत हे बिचारे माझे माय बाप बसून आहेत. हा? मी म्हणतो आशीर्वाद मागायला गेले, हा? आणि तुम्ही म्हणता सत्व पाहायला गेला. त्या सतीच्या गाणं होतं, दुय्यमी गाणं माझ्याकडे, दुय्यमी गाणं माझ्याकडे होता. गेल्या सीझन मी तो गाणं म्हणला मी ना. जेव्हा अरुण माणसाची जेव्हा माझ्या पार्टीमध्ये होते तेव्हा मी तो दुय्यमी त्यांना मला गाणं बनवून दिलं होतं. मग काय सांगता? मला एक सांगा माझ्या माय बापा हो, आशीर्वाद घेण्यामध्ये आणि सतीत्व पाहण्यामध्ये फरक किती आहे? तुम्ही न्याय करा. तुम्ही आजचे न्यायाधीश आहात, तुम्ही न्याय करा. बरोबर आहे की नाही? आशीर्वाद मागणं म्हणजे काय आणि सत्व पाहणं म्हणजे काय? तुम्ही विचार करा माझे माय बाप हो, मी नाही सांगणार, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. आणि मी तुम्हाला विचारतो काय, तुम्ही सांगता काय? हा? मी विचारतो काय, तुम्ही सांगता? असं होणार आहे का जी? हा? नाही, असं होणार आहे का?
नाही.
वा रे वा. अरे उल्टी सीधी बातें बता कोई लोगों को पता नहीं क्या?
पता है.
ओ शाहिर जी, अरे हमने आपसे क्या पूछा और आपने क्या बता दिया?
क्या बताए?
शायर मान्यवर जी, अरे हमने आपसे क्या पूछा और क्या बता दिया? अरे उल्टी सीधी बातें तो लोगों को पता है? ए, आपको अगर मालूम नहीं होगा तो मेरी भी कोई जबरदस्ती नहीं.
नहीं.
आपको अगर मालूम नहीं होगा तो मेरी भी कोई जबरदस्ती नहीं, लेकिन मेरे सवाल को झूठ करने की आपकी हस्ती नहीं.
हस्ती नहीं.
काही सांगणं म्हणजे सांगणं, बोलणं म्हणजे बोलणं का? हा? आणि शायरीची सुरुवात कुठून आहे? हा? शायरीची सुरुवात कुठून आहे? पहिल्या राऊंडची बात करूया आम्ही, समजलं का? पहिला राऊंड माझा आहे, हा स्टेज माझा आहे, समजलं का? एक गोष्ट लक्षात ठेवा, हा स्टेज माझा आहे, पहिला राऊंड माझा आहे, लक्षात ठेवा. हा, मी तुम्हाला म्हणतो शाहीर सन्माननीय मान्यवरजी, शाहीरजी, मी कोणाच्या मानापानासाठी रुसत नाही, समजलं का? मी कधी म्हणत नाही मला मानानं बोला, मी कोणाच्या मानासाठी रुसत नाही. हा, फक्त तिकडे हटके का दुकान, समजलं का?
कहाँ पे?
हा, यहाँ पे उस चौक पे.
अच्छा.
मी रुसत नाही कोणाच्या मानासाठी, मला मानाने बोला म्हणून. असं होते का? काही सांगणं सांगणं, बोलणं म्हणजे बोलणं. वा रे वा, सांगणं म्हणजे सांगणं नाही. मग ते सती तिथे त्या सतीच्या सतीत्व पाहण्यासाठी गेली होती. मी सती नाही विचारलं? सती विचारलं का? नाही, सती विचारलं होतं का?
नाही.
वा रे वा, तुम्ही त्या ब्रह्मा विष्णू महेश सांगता. माझा प्रश्न आहे कोणता, तुम्ही उत्तर देता कोणता? हे जमलं का? हे जमलं का? तुम्ही सांगा माझे माय बापा हो, जमलं का जी? जमलं का? वा रे वा, एवढ्या हुशार नाही सांगायच्या सोनूले, सांगून ठेवतो, एवढ्या हुशार नाही सांगायच्या. वा रे वा, येलाले बेला परसाले फुलं काही जसं म्हणलं आलं तसं कोणाला सांगून दिलं म्हणजे झाली शायरी. हा, हे मोठे आहेत ना एवढे, हा एवढे एवढे मोठे आहेत ना, माहिती जबरदस्ती होती का तुमच्यावर? हा, जबरदस्ती होती का? हा, तुमच्या काय कोर्टात केस टाकला असता का? माझ्या प्रश्न काय दिलं असतं तर केस टाकला असता तुमच्या कोर्टामध्ये? वा रे वा, चांगलं म्हणजे चांगलं का बोलणं म्हणजे बोलणं, आणि उलट तुम्हीच म्हणता. हा, पाहू ना शायरी, पाहू आजची शायरी बरोबर जाते आता. आणि म्हणून हो हा दुय्यम गाण्यात तास घेतलेली आहे. अरे मस्ती में रंग मस्ताने हो गए हैं, मस्ती में रंग मस्ताने हो गए हैं, ए साई तेरे नाम के दीवाने हो गए, साई तेरे नाम के दीवाने हो गए.
मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, साई तेरे नाम के दीवाने हो गए, साई तेरे नाम के दीवाने हो गए.
मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, साई तेरे नाम के दीवाने हो गए, साई तेरे नाम के दीवाने हो गए.
मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, साई तेरे नाम के दीवाने हो गए, साई तेरे नाम के दीवाने हो गए.
आणि म्हणून माझ्या हाती आहे हा शाहिरीचा चंग, माझ्या हाती आहे हा शाहिरीचा चंग, अन दुय्यमीची साथ आहे शाहिराच्या संग, दुय्यमीची साथ आहे शाहिराच्या संग.
अरे माझ्या हाती आहे हा शाहिरीचा चंग, माझ्या हाती आहे हा शाहिरीचा चंग. आणि दुय्यमीची साथ आहे या ज्ञानेश्वर शाहीरच्या संग. दुय्यमीची साथ आहे या ज्ञानेश्वर शाहीरच्या संग. हलवली डोरी भुलवली बाई, म्हणजे सोनूले भुलवते म्हणजे काय लोक हुशार आहेत ना. अरे जनता हुशार, तुझ्या भुलवल्याने भुलते का? लोक चुतियाला झोपून द्यायच्या डोळ्यात ही होती यार. दोन चार पाहिलं म्हणजे झाली बिचारी अंदरे. लोकांना कसं आहे, अरे दुनिया झुकती है उसको झुकाने वाला होना.
हो ना.
दुनिया झुकती है उसको झुकाने वाला होना. अरे कोई किसी इशारे पे नचता है उसको नचाने वाला होना. बरोबर आहे की नाही? नाचू शकते कोणी पण, पण त्याला दिमाग लागला, बुद्धी पाहिजे होती. सांगणं म्हणजे सांगणं, हो सांगून दिलं असं सांगून सत्यानुसार हुकमा देऊन दिला, ते दोन ब्रह्मा विष्णू महेश तीन सांगून झाला, प्रश्न सुटला.
विषय मोकळा.
हो, विषय मोकळा केला, बरोबर आहे. मध्ये यायचा एवढा एवढा लंबा आहे ना ज्ञान, हा एवढा लंबा आहे, मोठे आहेत, मोठ्या शरीराचा असंच आहे.
काय कशी म्हणता मोठा राहते ज्ञान.
सांगून दिला येण्याला बेला परसाने फुलं, मग झाली यायची शायरी. मग फेक तिकडं. वा रे वा, काही बोलणं म्हणजे बोलणं, सांगणं म्हणजे सांगणं. आणि म्हणून अरे जनता हुशार तुझ्या भुलवल्यानं भुलते का? हे जनता आहे हुशार, तुमच्या भुलवल्यानं भुलते का? आणि खोटा सका या दुकानात चालते का?
नाही नाही.
चालते का? प्लास्टिकचा खोटा शिक्का जरी निघाला, निघाला आहे प्लास्टिकचा शिक्का, खरोखर दुकानदार घेईन का ते शिक्का?
अहो जुनेवाले पैसे नाही चालत.
चालते का? 10 पैसे 20 पैसे केव्हा काळाची बंद आता चालणार आहे का माझ्या माई बापू?
4 आणे 8 आणे चालतच नाही.
तुम्ही सांगा. नाही तुम्ही सांगा. सांगणं म्हणजे सांगणं, बोलणं म्हणजे बोलणं. ऐका मला काय म्हणायचं आहे.
एक अशी नार पाहिली धडाच्या सही, जन्म कोण्या पोटी घेतला शिरच नाही. एक नार अशी पाहिली धडाच्या सही, जन्म कोण्या पोटी घेतला शिरच नाही. अरे एक नार अशी पाहिली धडाच्या सही, एक नार अशी पाहिली धडाच्या सही, अरे जन्म कोण्या पोटी घेतला तिला शिरच नाही.
काय काय काय
काय बोलतो म्हणजे
बिना शिराची बाई राहते का?
राहते कशी काय राहते सांगतील ना.
कशी काय सांगतील ना, विनवान आहे.
हा, विद्वान आहे, समजलं का? याच्याजवळ एवढा लंबा आहे ज्ञान, मग काय जरासा आहे का?
हा, नाही नाही नाही,
कोणी म्हणते का एवढंच आहे, पण नाही, एवढा लंबा आहे, समजलं का?
हो
ज्ञानीवंत गुणवंत, आम्ही ज्ञानीवंत गुणवंत शाहीर मान्यवरजी.
हा काय
आणि तू सांगशील हे शायरीची सुरुवात हो या शब्दाची.
होय,
हा नाही, ह्या शायरीची सुरुवात हो या शब्दाची. एवढ्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध शाहीर ज्ञानेश्वर शाहीर म्हणताना घरी घटना लागतं, लागते की नाही? ज्ञानेश्वर शाहीर म्हणलं का चांगलं चांगल्याला घाम फुटते.
करंट लागतो.
हा, आणि सांगशील वा रे वा, माना सन्मानाने बोलल्या ना, मी म्हणत नाही माना सन्मान, पण हेतू शायरीची सुरुवात आहे का? तुम्ही लक्ष द्या शाहीर मान्यवरजी, हे सुरुवात आहे का या शब्दाची? हा नाही, सुरुवात फक्त गणाची पूजन करून घ्या, आधी गणाची पूजन करून घ्या आणि त्याच्यानंतर बोला काय बोलायचं आहे तर, बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर बोला. तुम्हाला दुय्यम करायसाठी आली ना मी तुमच्या बरोबर आली का नाही? यांच्याशी दुय्यमचा सामना आहे, मग बोला ना, पूर्ण दिवस बाकी आहे, समजलं का?
हा
7 वाजतापर्यंत गंमत आहे, 7 वाजतापर्यंत गंमत आहे, मग गंमतच गंमत करणे आहे. मग बोला ना काय बोलायचं आहे तर. वा रे वा, बोलणं म्हणजे बोलणं, सांगणं म्हणजे सांगणं. आणि म्हणून एक नार अशी पाहिजे धडाच्या सही, जन्म कोण्या पोटी घेतला तिला शिरच नाही.
अगं बाई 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 बाई, अशी लाग नाही राहत.
अशी नार राहते.
सांगतो शाळेत.
अरे बापा बापा बापा, तुला माहित नाही नंदिनी, अगं अशी नार होती, अशी नार होती, तिला धड होतं पण तिला शिर नव्हतं, तिला धड होतं पण तिला शिर नव्हतं.
हा होती नाही बघितलं हो का? बाई लावण्याची आहे.
म्हणजे गोष्ट साधी झाली का ती? गोष्ट साधी झाली का?
नाही.
पण ते सांगतील ना शाहीर मान्यवरजी.
हा
हा, ज्ञानीवंत, दयावंत, गुणवंत, ज्ञानाचा साठा त्यांच्याकडे भरपूर भरलेला आहे, तर सांगतील शाहीर मान्यवरजी.
आहे आहे, अशी एक नार आहे बरोबर.
अशी एक नार पाहिली धडाच्या सई, जन्म कोण्या पोटी घेतला शिरच नाही.
ते जन्मताच गरोदर कशी दुनिया झाली दंग. ती जन्मताच गरोदर आणि ती दुनिया झाली दंग. आता ये नंदनी, तुला सांगू, मला एक सांगायची, मुलीचा जेव्हा जन्म झाला, आईच्या उदरातून जेव्हा मुलगी जन्म घेतो, माझे माई बापू हो, त्यावेळी ते गरोदर राहील का?
काय? सांग सांग. बरं बरं. कशी कशी राहील?
राहील का गरोदर?
नाही.
पण राहिली, पण राहिली. माहित आहे शहर मान्यवरजीला, राहिली. जन्मताच ते मुलगी गरोदर राहिली.
बया.
ते मुलगी जन्मताच ते मुलगी गरोदर राहिली.
नवजात बाल.
हा हो, ते जन्म, अरे एवढूसा तिचा जीव, जन्मता मुलगा गरोदर लहानसा एवढासा नाही का, तरी पण ते मुलगी गरोदर राहिली.
नवजात.
हा, आता मग पाहू शाहीर साहेब, सांगा तुम्ही प्रश्नाचं समाधान करून द्याल.
हो, करतील करतील करतील.
समजलं का?
हुशार आहे, हुशार आहे.
करतील म्हणजे करावं लागेल त्यांना, करावं लागेल. समजलं का? तुमच्या इतकं मला ज्ञान नाही हो. मला कोणी म्हणजे तर सोनू लहानच म्हणतील, आणि तुमच्या माझ्यापेक्षा तुमची पहिलीची शायरी आहे, आहे की नाही जी? माझ्या आधीची तुमची शायरी आहे, मी आताची शायरी क्षेत्रामध्ये, पण तुमची शायरी कितीतरी पुराणी आहे. तुम्हाला ज्ञान आहे, तुमची शायरी बहुत पुराणी आहे, तुम्हाला अनुभव आहे शायरीचा, तुम्हाला अनुभव आहे त्या शायरीचा. आणि म्हणून मी अशी अपेक्षा ठेवतो, तुम्ही सांगा माझ्या प्रश्नाचं समाधान. आणि म्हणून की जन्मताच गरोदर हे दुनिया झाली दंग, ती जन्मताच ही दुनिया झाली दंग, अन दुय्यमीची साथ आहे शाहिराच्या संग, दुय्यमीची साथ आहे शाहिराच्या संग. शाहिरा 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 शाहिरा. तर माझे माय बापू हो, गणाच्या माध्यमातून सुद्धा शेर मान्यवरजीने एका प्रश्नाची मला विचारणा केली, एका प्रश्नाची मला विचारणा केली. तर ज्याप्रमाणे शंकर भगवंतानी, ज्याप्रमाणे शंकर देवानी त्या कामदेवाला भस्म केलं, तशाच प्रकारे एका नवऱ्याने आपल्या पत्नीला भस्म केलं, एका त्या पतीने आपल्या पत्नीला जाळून भस्म केलं. तेव्हा तितक्यामध्ये त्या त्या मुलीचा बाप आला, त्या त्या मुलीचा बाप आला आणि त्या मुलीच्या बापाने स्वतःच्या मुलीची मृत्यू पाहून तो रडू लागला, तो रडू लागला काय. आणि मग त्यानंतर तिथे एक साधू आला, त्यानंतर तिथे एक साधू आला आणि त्या साधूचा तो साधू विचार करू लागला आणि मग त्यानंतर त्या साधूने तिला जीवनदान दिलं. त्या साधूने तिला जीवनदान दिलं आणि तिला वनस्पतीच्या रूपामध्ये जीवनदान दिलं. तिला वनस्पतीच्या रूपामध्ये जीवनदान दिलं. तर तो झाड होतं केळीचं, तो झाड होतं केळीचं. मग तो नवरा कोण आणि तो नवरा कोण म्हणतात आणि तो साधू कोण आणि ते बाई कोण? तर ऐका शाहीर साहेब तुमच्या प्रश्नाचं उत्तर ऐका, ऐका तुमच्या प्रश्नाचं उत्तर शाहीर मान्यवरजी. तो नवरा होता केसरी, तो नवरा होता केसरी आणि ते पत्नी होती अंजनी आणि तो साधू होता कपिल मुनी, कपिल ऋषी. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. हे तुमच्या प्रश्नाचं, ऐका मला का म्हणत आहे. पोटामधून बाळ बोली बिघडली नेती, जरी ठेवले संबंध पण राहील सती. पोटातून बाळ बोली बिघडली नेती, जरी ठेवले संबंध पण राहील सती. कारण पोटातून बाळ बोलती बिघडली नेती. माझ्या माई माऊल्या लक्ष असू द्या. या पोटातून बाळ बोलती बिघडली नेती आणि जन्म पोटातून बाळ बोलती बिघडली नेती आणि जरी ठेवले संबंध पण राहील सती. ते बाळ होते मध्ये तेव्हा ते आईले म्हणायचे, ते तेव्हा ते आईले बोलायचे की आई, आम्ही तुझ्या पोटी जरी जन्म घेतलो तरी पण तुला आमच्याशी संबंध करावा लागेल.
Bye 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 bye, काय बोलते रो?
आमच्याशी, तुला आमच्याशी संबंध करावं लागेल. ते बाहेर बोलती, पोटातून बाहेर बोलते आईला, ते पोटातून बाहेर बोलते आईला. कसं काळ असेल माझ्या मायबापांनी?
बाई आता
कारण आताच्या युगामध्ये हा जन्म दिलेला बाप या पोरीला ओळखत नाही. वास्तविकता आहे. स्वतःचा काका स्वतःच्या पुतणीला ओळखत नाही, स्वतःच्या भावाच्या मुलीवरती बलात्कार करत असतात. माझ्या गावाकडची गोष्ट, स्वतःच्या काक्यानी 9 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला, आपले दोस्त घेऊन, 4 मित्र घेऊन. मंडईचा माऊल होता, मंडईचा माऊल होता. तिची आई बाबा मंडई पाहण्यासाठी गेले आणि ते मुलगी जेव्हा घरी वापस आली हातामध्ये मोठा फुगा घेऊन, आणि त्यानंतर तिच्या स्वतःच्या काक्याने 4 मुलाला अंदर टाकला आणि बाहेरून तो ताला लावला आणि 4 मुलांनी त्या मुलीवर बलात्कार केला आणि बलात्कार करून तिला कंचीच्या ढिगात नेऊन जाळण्यात आले. अशी परिस्थिती आहे देशाची. म्हणजे काय काळ आहे माझ्या माईबापो. स्वतःचा काका म्हणजे आपल्या वडिलासारखा, स्वतःचा काका म्हणजे आपल्या वडिलासारखा. स्वतःच्या भावाने स्वतःच्या बहिणीवरती बलात्कार केला, स्वतःच्या स्वतःच्या भावाने स्वतःच्या स्वतः सख्खी बहीण, एका आईच्या उदरातून जन्म घेणारे, स्वतःच्या बहिणीवरती बलात्कार केला आणि स्वतःची बहीण त्या दृष्टिकोनातून तो प्रसंग घडला, तिच्याशी संभोग केला आणि ते मुलगी 6 महिन्यामध्ये पागल झाली. 6 महिन्यामध्ये. आताही पुरावा आहे, तिला फक्त मेली तर 1 वर्ष झाला, 1 वर्ष झाला. आणि ते मुलगी त्या भावाने तिच्याशी जसा खूप कर्म केला, ते मुलगी 6 महिन्यामध्ये पागल झाली आणि पागल तिचा मानसिक संतुलन बिघडला आणि त्याच्या कारणात ते मुलगी नुसती ते मुलगी जाऊन दारू भट्टीमध्ये दारू प्यायची, मर्दासारखी, मर्दासारखी ते मुलगी जाऊन दारू प्यायची. आता गेली फक्त तिला 1 वर्ष झाला. काय दिशा आहे हे, काय दिशा आहे? आणि कोण कोणाला विश्वास करतो? काय विश्वास करणार नाही कोणी कोणावर. एकटा जरी बाप घरी असला तर स्वतःची जवान मुलगी एकटी घरी राहू शकत नाही. हा काळ आताचा काळ आला आहे. पण तिचे बाळ ते पोटातून बोलू लागले, तिचे बाळ ते पोटातून बोलू लागले, तू आमच्याशी नाही संबंध करशील, तू आमच्याशी संबंध करशील, काय काळ आहे का? तरी पण ते बाई सती राहिली माझ्या माय मारला हो, तरी पण ते बाई सती राहिली. एखाद्या बाईला कधी दोन नवरे झाले तर समाजामध्ये जगण्याचा अधिकार नाही ते लोक. आपला समाज या दुनियामध्ये जगण्याचा अधिकार नाही. तिला ताने मारू मारू बोलतात, तिचा जगणं मुश्किल करून देतात. हे आताची परिस्थिती आहे, आहे की नाही आताची परिस्थिती? ऐका मला काय म्हणायचं आहे. पोटातून बाळ बोलली बिघडली मती, अरे जरी ठेवले संबंध पगला सती.
कारण विचार करता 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 माणसाचे आयुष्य बितले हो. हा परिपंच चालवता चालवता माणसाचं आयुष्य बितलं. स्वतःचा परिवार सांभाळता सांभाळता आज आईचे आयुष्य बितलं. एखाद्या बाईचा जरी पती मरण पावला, मुलाबाळांना सांभाळता सांभाळता, स्वतःचा संसार सांभाळता सांभाळता, मुलांना सांभाळता, परिवार सांभाळा, दोन पैशाची रोजी रोटी कमा, दोन पैसे करा आणि त्या मुलाबाळांचं शिक्षण पाणी करा. हे आताची परिस्थिती, हे आताची परिस्थिती माझ्या माय मावल्यामध्ये माई बापा हो.
हे
कारण परिपंच भागवावं लागतं, आपला संसार भागवावं लागतं आणि म्हणून दोन पैशाची गरज. पण तो काळ कसा होता, तो काळ कसा होता आणि म्हणून मला म्हणायचं आहे, कारण त्या आई बाळाच्या प्रेमामध्ये पडला नाही भंग.
का होता?
त्या आई बाळाच्या प्रेमामध्ये पडला नाही भंग. आणि दुय्यमीची साथ आहे. शाहिरा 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 शाहिरा. पण माझा माई बाप हो, तो काय झालं, तो शेवटचा बाळ जेव्हा जन्मास आला, शेवटचा बाळ जेव्हा जन्मास आला, शेवट मान्यवर तुम्ही लक्ष असू द्या, शेवटचा बाळ जेव्हा जन्मास आला तेव्हा आई मरण पावली आणि बाळही मरण पावला आणि तिथं अशा तेजाच्या ज्वाला निघल्या.
बापरे,
तेजाच्या ज्वाला निघल्यानंतर त्या ठिकाणी त्या आई मरण पावली तो बाळही मरण पावला आणि सगळंच जळलं, सगळंच जळलं.
बाई.
तर आता सगळंच जळलं म्हणलं शाहीर मान्यवरजी, मी संपूर्ण सृष्टी नाही म्हणली, पूर्णच जळलं. आई मेली, बाळही मेला. तिथून अशा तेजाच्या ज्वाला निघल्या. त्या तेजाच्या ज्वाला निघता बरोबर तो बाळही मरण पावला आणि ते आई मरण पावली. तर तुम्हाला सांगायचे आहे शाहीर मान्यवरची, तुम्हाला सांगायचं ऐका का काय म्हणताय शेवटच्या कडे.
ए, कोण आई बाप मळे सांग सर्वाला, अखेराच्या संबंधात तेजाच्या ज्वाला. ए, कोण आई बाळ बोले सांगे सर्वाला, अखेराच्या संबंधात तेजाच्या ज्वाला. कारण त्या संबंधाने तेजाच्या ज्वाला निघल्या. त्या संबंधाने तेजाच्या ज्वाला निघल्या. तो काळ कसा असेल, तो काळ कसा असेल, तो बाळ कसा असेल आणि ते जन्म देणारी आई माई माऊली कशी असेल. एकच नाही तर अनेक बाळ तिच्या पोटी जन्मास आले. एकच नाही तर अनेक बाळ तिच्या पोटी जन्मास आले.
नाही हो.
कारण म्हणतात त्या साधू संतांचं म्हणणं आहे, एक पुत्र देखा देवा मुखी साखरेचा रवा. संत म्हणतात एक पुत्र देखा देवा मुखी साखरेचा रवा. एक पुत्र जरी असला या माळीचा राखणदार म्हणतात, बरोबर आहे की नाही जी? एक पुत्र जरी असला तरी माझ्या घराचा राखणदार, माझी तणाची झोपडी जरी असली तरी माझ्या झोपडीचा राखणदार. पण माझे माई बापू काय काय दशा आहे, कुणा कुणा मुलाच्या फुटपाथवरती भीक मागत दिसतात जी. हे वास्तविकता आहे दुनियाची, आताच्या काळाची वास्तविकता आहे माझ्या मायबाप हो.
बरोबर.
कारण तो एका मुलासाठी पायामध्ये चप्पल न घालता या गावामध्ये तो बिचारा बाप नंग्या पायाने फिरत असतो. कोणासाठी? मुलांच्या भविष्यासाठी.
सत्यता आहे.
कशासाठी? कशासाठी? माझ्या मुलांचा भविष्य साधिक व्हावा, माझ्या मुलाचा संसार साधिक व्हावा आणि माझा मुलगा, मी जरी गरिबी कापली असेल तर माझा मुलगा राजासारखा राहावा.
बरोबर.
आणि त्या बापाने स्वतःच्या अंगामध्ये फाटके कपडे घालून स्वतःच्या बाळाला मोठं केलं, शिक्षण शिकवलं. आज नोकरीवर जरी बाळ लागताना घरी बायको येताना त्या बायकोकडं लक्ष जास्त, पण त्या आई वडिलांकडे लक्ष कमी.
आजची परिस्थिती आहे.
कुणा कुणा मुलाचे आई वडील असतात फुटपाथवरती भीक मागत दिसतात. कुणा कुणा मुलाचे आई वडील अरे कोणाच्या दारोदारी भटकत असतात, गंगोऱ्या अन्नासाठी एका पोळीच्या तुकड्यासाठी दारोदारी भटकत असतात. काय अर्थ आहे जन्म देऊन, काय अर्थ आहे जन्म देऊन आणि काय दिशा आहे? डोळ्यातून पाणी पडते ज्यावेळेस पाहावं तेव्हा डोळ्यातून पाणी पडते, काय वाटते माणसाच्या मनामध्ये. आणि म्हणून अन शाहिरा सोनू कधी ती ठरली नाही ना गो. अन शाहिरा सोनू कधी ती ठरली नाही ना गो. अन दुय्यमीची साथ आहे.